जन्माला आले, अहो ती भूमी सुद्धा धन्य आहे. धन्य ते अरण रत्नाची ते खान. अरण भूमी सुद्धा धन्य आहे का? कारण तिथे भगवत भक्त जन्माला आले. म्हणून ज्या ठिकाणाला भगवत भक्त जन्माला येतात अहो ते ठिकाण धन्य आहे. देहू गावाविषयी बोलताना सुद्धा आपल्याकडं प्रमाण आहे, धन्य देहू गाव पुण्यभूमी ठाव. कारण काय, अहो तिथं तुकोबाराय अवताराला आले. आळंदीच्या बाबतीत बोलायचं ठरलं तर आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव. आळंदी नगरी सुद्धा धन्य आहे. अहो तिथे काय काय धन्य आहे, धन्य इंद्रायणी पिंपळाचा पार, हा महाराज सगळंच्या सगळं त्या आळंदीतलं धन्य आहे. तसं ज्या भूमीमध्ये सावता महाराज जन्माला आले अहो ती भूमी सुद्धा धन्य आहे. अहो किती धन्य हो महाराज. धन्यतेच्या बाबतीमध्ये आता आपण त्या नगरीची तुलना कोणत्याही नगरीशी करू शकत नाही. जरा तुम्हाला.